आज शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज सोमवार 15 एप्रिल, तर आज 11 वाजतापासून सरसकट पीक विमा या नवीन जिल्ह्यात जमा होणार आहे. तर 100% आज पीक विमा या जिल्ह्यात मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या जिल्ह्यात अधिक पीक विमा जमा झालेला नव्हता, तर अशा सर्व जिल्ह्यात आज पीक विमाचे वाटपच्या आज 11 वाजतापासून 15 एप्रिलच्या जे काही सोमवार आहे, तर आज 11 वाजतापासून सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा इथं वाटप सुरू होणार आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर 6 दिवसापासून eKYCचे जे काही पोर्टल आहे तिथं बंद आहे. तर तुम्हालासुद्धा भरपाईची रक्कम इथं तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेली नसेल, तर तुमची eKYC बाकी राहिलेली असेल, तर त्याच्या दोन जे आहे दोन GR आलेल्या आहेत, तर त्याच्या दोन GRपैकी तुम्ही एकाच जे काही नुकसान भरपाईची जर KYC केली असेल, तुम्हाला त्याचे पैसेसुद्धा मिळाले असेल, तर त्याची जी काही दुसरी यादी आहे ते सुद्धा आलेली आहे. तर घरबसल्या तुम्ही त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही ते सुद्धा चेक करू शकता. तर खरीप पीक विमा सोयाबीन, कापूस, तूर बरेच शेतकऱ्यांना याची जी काही रक्कम आहे ती जमा झालेली आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे. सोयाबीन, कापूस, तूर तर बरेच शेतकऱ्यांचा पीक विमा अधिक रखडलेला आहे. ते कोणत्या कारणामुळे रखडलेला आहे, त्यांना पीक विमा मिळणार की नाही, जर त्यांना पीक विमा मिळत असेल तर कोणत्या तारखेला व कधी पीक विमा जमा होईल व किती रक्कम जमा होईल हे सुद्धा तुम्ही घरबसल्या काही मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचे यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे आता रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे, तर त्याचासुद्धा लवकरच पीक विमा इथं वाटप ज्या सुरू होईल, तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तुम्हीसुद्धा घरबसल्या चेक करू शकता की तुमचा रब्बी पीक विमा अप्रुव्हल झाला की रिजेक्ट झाला, की तुम्हाला रब्बी पीक विमा मिळणार आहे व कोणत्या तारखेला व किती रक्कम जमा होईल ते सुद्धा घरबसल्या काही मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती जाऊन पीक विमा असं टाकायचं आहे, तर मी लाईव्ह डेमो व्हिडिओ त्यावरती बनवलेला आहे, ते सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. किंवा तुम्हाला पीक विमा असं टाकायचं आहे, त्यानंतर फार्मर लॉग इनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून चेक करू शकता की तुम्हाला किती टोटल क्लेम झालेला आहे. तर आता भरपाईची जे काही रक्कम आहे, जे की अवकाळी पावसामुळे गारपीट, अतिवृष्टी व वादळवारी पावसामुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे 2024मध्ये, तर अशा शेतकऱ्यांना त्याची नवीन यादी आलेल्या तालुक्यावाईज, तर तुम्ही त्या तुमच्या तालुक्याचे नाव असेल तर तुम्हालासुद्धा भरपाईची जी काही रक्कम आहे ती नवीन यादी इथे जनरेट झालेली आहे. तर VK number घेऊन तुम्ही तुमची eKYC करून घ्या, तर त्याची जे काही भरपाईची रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात जमा होईल. व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर नवीन जिल्हेसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तर कोणते ते नवीन जिल्हे आहे, तर त्यामध्ये सिंधुदुर्ग, सातारा, गडचिरोली, नांदेड, रत्नागिरी, ठाणे, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला, नंदुरबार, बीड, धुळे, पालघर, जळगाव, परभणी, तर असे जे काही यामध्ये जिल्ह्यांचा समावेश आहे, त्यामध्ये तुमचा जिल्हा की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.